मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम परफेक्ट असा एग फ्राईड राईस कसा बनवायचा आणि एकदम सिम्पलेस्ट वेमध्ये मी तुम्हाला ही रेसिपी आज सांगणार आहे. तर टाईम न वेस्ट करता चला मग आजची ही रेसिपी बघूया.
चला आज एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी कढईत तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आजची मस्त एक रेसिपी आहे. तर आता ह्याच्यात टाकूया मोहरी, तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यात टाकूया जिरं अर्धा चमचा, हिंग घेतलेला आहे, कांदा बारीक असा कापून ह्याच्यात टाकूया कांद्याची पात, बारीक अशी कापून घेतलेली हिरवी मिरची भाजून घेऊया कांद्याला, कांद्याच्या पातीला. आता कांदा कांद्याची पात चांगली भाजत आलेली आहे. त्याच्यात टाकूया टमाटर, दोन टमाटर कापून घेतले होते बारीक असे. आता इकडे छान असं भाजायला लागलंय. तर पात्र आपण अंडी घेतले ते पाच अंडी घेतले ते तीन फोडून घेऊया. अंडी फोडून घेतले ते जरा असं मिक्स करून घेऊया. आता छान भाजलंय, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, टाकूया लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, छान भाजून घेऊया. आता छान भाजलेलं आहे. जे अंडी फोडून घेतले होते ते वतूया. अंडी भाजून घेऊया.
अंडी छान अशी भाजायला लागले ती त्याच्यावर टाकायची जरा कोथिंबीर, कांद्याची जरा पात, मिक्स करूया. झालेला आहे अंड. आता अंड बघा मस्त झालेलं आहे. असं असं बी खाऊ शकताय भात चपाती बरोबर. आता इथं घेतलेला आहे बासमती भात शिजवून घेतलेला आहे असा. तर बासमती भात ह्याच्यात हे करायचं घालायचं. आता मिक्स करूया. खूप छान लागते ही रेसिपी. आता थंडीचा दिवस आहे का नाही, काय तर काय तर अंड्याचं वेगळं वेगळं प्रकार करून खायचं. एकसारखंच अंड बनवून खाताना मस्त नाही वाटत ते. आता मस्त असं मिक्स केलेलं आहे अंड्यात. आता ह्याच्यावर टाकायचे जरा कोथिंबीर, कांद्याची पात साईडला ठेवूया. अंड्याला रेडी आहे. आता तीच अंड्याचं बॉल घेतलेला आहे. आता ही अंड बी फोडून घेऊया. दोन अंडी ठेवली होती बघा आपण. सारखा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात वतूया तेल. जरा असं पसरून घ्यायचं कडायला सगळीकडं. आता चांगली गरम झालेली आहे, तेल बी गरम झालंय, त्याच्यात ही अंडा असं सोडायचं. टाकायचं थोडंसं मीठ चवीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर हलवून घेऊ. तर मस्त असं अंड भाजायला लागलेलं आहे. भात बनवलेला प्लेटात घेऊया.
तर हे बघा मैत्रिणींनो, मस्तपैकी आपले एग फ्राईड राईस बनवून रेडी झालेले आहेत. इतकी सोपं रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे आज. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला नक्की कमेंटवरती सांगा. Till then take care and bye bye.